Hello, welcome back to my channel. So आज आहे nagpanchmi. तुम्हाला nagpanchmiच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा दिवस खूप छान आहे because तुम्हाला तर माहितीच आहे श्रावण महिना सुरू झाला आहे आणि श्रावण महिन्यातले सगळे सण खूप छानच असतात, कारण हा महिनाच खूप सुंदर असतो. सो फ्रेंड, nagpanchmi आहे म्हणून मला nagpanchmiची पूजा करायची आहे. मला मार्केटमधून सामानसुद्धा आणायचं आहे. तर फ्रेंड चला माझ्याबरोबर मार्केटमध्ये सामान काय काय घेऊ ते आपण बघूया.
तुला कुठला आवडला? गुलाबाचा ना? गुलाब गुलाब.
मावशी हार कसा
बोल.
आणि हा?
मावशी, चाफ्याची फुलं आहेत का?
सो फ्रेंड, मी पण फर्स्ट टाइम पूजा केली घरी. मला एवढी आयडिया नव्हती, पण मला जे जे सामान माहीत होतं ते सगळं मी घेऊन आली आणि छोटीशीच पूजा केली मी घरी. फ्रेंड, श्रावणातील पहिला सण म्हणजे nagpanchmi. फ्रेंड, श्रावण शुद्ध पंचमीला kaliyanagaचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले होते. तो दिवस nagpanchmi म्हणून साजरा केला जातो. श्री विष्णूचे प्रतीक म्हणून नागाला मानले जाते आणि महादेवाचे प्रतीक म्हणूनही नागाला मानले जाते. सो फ्रेंड, घरातली पूजा झाल्यानंतर आमच्या बिल्डिंगच्याच मागे mahalaxmiचे मंदिर आहे, तर मी त्या मंदिरातसुद्धा गेली पाया पडण्यासाठी, पूजा करण्यासाठी. तिथे पण त्यांनी नागाची स्थापना केली, त्यामुळे तिकडे पण पूजा करतात, भरपूर बायका येतात पूजा करायला. सो मी तिकडे जाऊनही पूजा केली. फ्रेंड्स, आणि हे मंदिरही खूप सुंदर आहे, खूप छान वाटतं इथे. आजूबाजूला खूप हिरवळ आहे आणि हवाही खूप छान येते. आम्ही कधी कधी इथेच येतो. आणि फ्रेंड्स, या मंदिराची देखरेख करण्यासाठी या आजी आहेत इकडे. ह्या सगळ्या मंदिराची देखरेख करतात, साफसफाईपासून पूजापासून सगळं त्याच करतात.
सो फ्रेंड, खूप छान झाली पूजा. नागदेवतेची पूजा करता करता mahalaxmi मंदिराची पण पूजा झाली आणि खूप छान आहे हे मंदिर. फ्रेंड्स, कधी इकडे आलात ह्या साईडला तर ह्या मंदिराची तुम्ही नक्कीच विजिट करा, कारण हे मंदिर पहिलं खूप जुनं होतं, आता रिनोव्हेट केलं आहे आणि खूप लांबून लोकं येतात या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. नवरात्रीमध्ये तर या मंदिराला खूप छान सजवलं जातं आणि देवीची खूप पूजा केली जाते इकडे. फ्रेंड्स, या मंदिरामध्ये आजूबाजूच्या बिल्डिंगची लोकंसुद्धा येतात पाया पडायला. वटपौर्णिमा असो किंवा नागदेवते पूजा असो किंवा होळी असो, इकडे सगळीजणं येतात. इकडेच आजूबाजूला पूजा केली जाते सगळ्याच सणांची आणि आम्हीही इथेच येतो पाया पडायला. आणि हे जे मंदिर आहे ते माझ्या बिल्डिंगच्या बॅक साईडलाच आहे, त्यामुळे मला खूप जवळच आहे आणि दर शुक्रवारी इकडे गर्दीही असते. सो फ्रेंड, तुम्ही पूजा केली की नाही प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा दिवस खूप छान आहे, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना nagpanchmiच्या हार्दिक शुभेच्छा पुन्हा एकदा. आणि फ्रेंड्स, आपण आपले culture कधीच विसरू नये, त्यामुळे सगळे फेस्टिवल सेलिब्रेट करा. हाय रिधान. सो फ्रेंड, कसा वाटला तुम्हाला ब्लॉग प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या चॅनलला. जे नवीन आहे त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye.